विश्वासार्हता, सत्यता पडताळूनच बातमीला प्रसिद्धी द्यावी, मंत्री डॉक्टर मुरुगन. ब्रह्माकुमारी विश्वविद्यालयाच्या मीडिया विंगतर्फे कार्यक्रम. पत्रकारांच्या मूलभूत अधिकारांबरोबरच नैतिक मूल्यांचीही जोपासना होणं गरजेचं आहे. आजच्या व्हॉट्सअप, फेसबुक, इंटरनेट मीडियाच्या जमान्यात पत्रकारांनी बातमीची विश्वासार्हता, सत्यता पडताळूनच बातमीला प्रसिद्धी द्यावी, असं मत केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी व्यक्त केलं. माउंट आबू येथील ब्रह्माकुमारी विश्वविद्यालयाच्या मीडिया विंगतर्फे आयोजित निरोगी आणि आनंदी समाजासाठी आध्यात्मिक सक्षमीकरणात मीडियाची भूमिका या विषयावर ते बोलत होते.
त्यांनी पुढे पत्रकार, प्रसारमाध्यम व्यक्तिगत हेवेदावे, हित, राजकीय स्वार्थ, सूड काढण्यासाठी नव्हे तर राष्ट्रहितासाठी हवे. प्रजापिता ब्रह्माकुमारी विश्वविद्यालय यासाठी मीडिया विंगच्या माध्यमातून बहुमूल्य योगदान देत आहे. आपणही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून दोन हजार सत्तेचाळीस अखेर सक्षम भारत बनवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आपण सर्वांनी संघटितपणे प्रयत्न करून राष्ट्रहित जपूया, राष्ट्र घडवूया असं सांगितलं. प्रारंभी ब्रह्माकुमारी मुख्य व्यवस्थापिका डॉक्टर डॉक्टर दिदी रतन मोहिनी व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी करुणाबाई हे होते. मीडिया विंगचे मुख्य डॉक्टर शंतनू यांनी स्वागत केलं. ब्रह्माकुमारी चंद्रकला यांनी स्वागत व आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.